नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi with Darshana या यूट्यूब चॅनलवर. लवकरच गणपती बाप्पाचं आगमन होत आहे, त्यासाठी गणपती बाप्पाची ही एक छोटीशी कविता. गणांचा अधिपती तू, गुणांचा तू नायक. गणांचा अधिपती तू, गुणांचा तू नायक. वर्णन करून थकले सारे तरी संपत नाही तुझ्या गुणांची ही खाण. वर्णन करून थकले सारे तरी संपतच नाही तुझ्या गुणांची ही खाण. भले भले करून गेलेत, भले भले करून गेलेत तुझ्या सुंदर रूपाचे बखाण. गोंडस बाळ रूप तुझे साऱ्यांनाच लावते वेड. गोंडस बाळ रूप तुझे साऱ्यांनाच लावते वेड. छोट्यांना तर तू वाटतोच त्यांच्यातलाच खेळगडी एक. छोट्यांना तर तू वाटतोच त्यांच्यातलाच खेळगडी एक. म्हणूनच प्रत्येक मूल करते तुला घरी आणण्याचा हट्ट थेट. म्हणूनच प्रत्येक मूल करते तुला घरीच आणण्याचा हट्ट थेट. तूही मग येतोस पृथ्वीवर भक्तांची घ्यायला प्रेमाने भेट. तूही मग येतोस पृथ्वीवर भक्तांची घ्यायला प्रेमाने भेट. काय तुझे स्वागत ढोल आणि ताशे, जयघोष आणि फटाके. हर्ष आणि उल्हासात येतोस वाजत गाजत घरोघरी. हर्ष आणि उल्हासात येतोस वाजत गाजत घरोघरी. तसेच मंडपात बसतोस छान विराजत. कुठे दीड, कुठे पाच, कुठे सात तर कुठे डायरेक्ट दहा. कुठे दीड, कुठे पाच, कुठे सात तर कुठे डायरेक्ट दहा. आरत्या म्हणताना तुझ्या देहात उठते सुखाची लहर. आरत्या म्हणताना तुझ्या देहात उठते सुखाची लहर. टाळ मृदुंग भजन आणि कीर्तन. टाळ मृदुंग भजन आणि कीर्तन. साऱ्यांनी पळते दूर आयुष्यात आलेली मरगळ. साऱ्यांनी पळते दूर आयुष्यात आलेली मरगळ. पिटुकला उंदीर मामाही मिळवतो यावेळी जय जय. पिटुकला उंदीर मामाही मिळवतो यावेळी जय जय. अस्तित्वात तुझ्या संपतात दिवस कसे भरभर. अस्तित्वात तुझ्या संपतात दिवस कसे भरभर. जवळ येताच तुझी जायची वेळ. जवळ येताच तुझी जायची वेळ. डोळ्यांना लागते धार. पुढच्या वर्षी लवकर येशील असे घेतले जाते वचन. पुढच्या वर्षी लवकर येशील असे घेतले जाते वचन. तेव्हाच तुझे जाण्याचे तिकीट होते कन्फर्म. तेव्हाच तुझे जाण्याचे तिकीट होते कन्फर्म. मनात किती दाटला विरहाच्या दुःखाचा सागर. मनात किती दाटला विरहाच्या दुःखाचा सागर. तरी तुला निरोप मात्र देतात नाचत नाचत.
तुला सोडून परतताना बाप्पा, तुला सोडून परतताना बाप्पा, सांगू कशी होणारी मनाची तगमग, सांगू कशी मनाची होणारी तगमग. आशिष तुझा सदा राहो आम्हा पामरांवर, आशिष सदा तुझा राहो आम्हा पामरांवर. धन्यवाद.